शरद पवार साहेब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहब, आप आगे बढ़ो.
पवार साहेबांचा, राष्ट्रवादी पक्षाचा, निकम साहेबांचा, निकम साहेबांचा, शरद पवार साहेबांचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांचे तांबडेमळा नंदी चौकात आता स्वागत होत आहे. पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष देवदत्त निकम आणि त्यांचे सहकारी त्यांचे स्वागत करताना दिसत आहे.
शरद पवार, शरद पवार.
तांबडेमळा येथून स्वागत करून ओतूर येथील कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते शरद पवार रवाना झाले. त्यांचं तांबडेमळा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केलं आहे.
आताच ओतूरच्या दिशेने शरद पवार रवाना झालेत आणि तांबडेमळा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव तालुक्याच्या वतीने स्वागत करण्यात आले. देवदत्त निकम शरद पवार यांच्याबरोबर आता गाडीत स्थानापन्न होऊन मार्गस्थ झाले. धोंडीभाऊ बोर, तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, हे आता मार्गस्थ होत आहे आणि इतर कार्यकर्तेही ओतूरच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी रवाना होत आहे.